Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
श्रीराम.
हे सगळ्या पुढे पुढे.
अरे असे आहे ना, सगळे समोर या, जेवढे तेवढे समोर या. सगळ्यात शेवट थोडं असे असे आणि व्यवस्थित व्हिडिओ आपल्याला 24 ला न्यूज वाल्याला पाठवायचा.
बोलो बोलो एक ही नाम.
जय श्रीराम.
गोरक्षक के सम्मान में
हिंदू समाज मैदान है.
गोरक्षक के सम्मान में
हिंदू समाज मैदान में.
बोलो एक ही नाम.
जय श्रीराम.
नीम का पत्ता कड़वा है,
सध्या हरवा हरवा है.
नीम का पत्ता कड़वा है,
सध्या हरवा हरवा है.
नीम का पत्ता कड़वा है,
सध्या भाड्या हरवा है.
बोलो एक ही नाम.
जय श्रीराम.
एक ही नाम.
जय श्रीराम.
गोरक्षक के सम्मान में
हिंदू समाज मैदान में.
गोरक्षक के सम्मान में
हिंदू समाज मैदान में. नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. देश के सम्मान में,
हिंदू समाज मैदान में,
धर्म के सम्मान में,
हिंदू समाज मैदान में,
गोरक्षा के सम्मान में,
हिंदू समाज मैदान में.
ते आधी असे हे करा ना अर्धे.
लागला लागला, तुम्हाला लागन ते, तुम्हाला लागन. बोलो बोले की नाम, बोले की नाम, बोले की नाम. गोरक्षक के सम्मान में
हिंदू समाज मैदान में.
गोरक्षक के सम्मान में
हिंदू समाज मैदान में.
एक ग्लास दे जरा.
हे पायाला पडलं ना.
बोलो सत्य सनातन वैदिक हिंदू धर्म की गौ माता की
जय. जय. गौ माता की जय. भारत माता की जय. गंगा माता की जय. भारत माता की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सनातन वैदिक हिंदू धर्म की जय.
हिंदू समाजाच्या वतीनं आज या ठिकाणी प्रल्हादपूर परतूर शहरामध्ये विविध हिंदुत्ववादी संघटना, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान व सकल हिंदू समाजाच्या वतीनं या ठिकाणी सकल हिंदू समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जमला आणि ज्या शेतकरी नेता स्वतःला जे कोणी म्हणवतं अशा सदाभाऊ खोत, खरं तर भाऊ म्हणावं की नाही येणाऱ्या काळामध्ये हा विचार आम्हाला त्या ठिकाणी करावा लागणार आहे. कारण शेतकऱ्याचा रक्षक म्हणवणारा जर शेतकऱ्यांच्या जनावरांचा म्हणजे त्या ठिकाणी असणाऱ्या बैल आणि गाई मातेचा जर तो भक्षक होत असेल तर त्याला शेतकऱ्याचा रक्षक आम्ही म्हणायचं कसं? यांनी जे स्टेटमेंट दिलं ते अतिशय खालच्या पातळीचं अश्लील असणारं स्टेटमेंट हे गोरक्षकांच्या वरती दिलेलं आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी तीव्र शब्दामध्ये इथं आम्ही त्या ठिकाणी निषेध व्यक्त करत त्यांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जाहीर निषेध सकल हिंदू समाजाच्या वतीनं केलेला आहे. एखाद्या जबाबदार व्यक्तीनं, संविधानिक पदावरती बसलेल्या व्यक्तीनं किंवा वेळोवेळी अनेक संविधान पदं ज्यांनी भोगली उपभोगली अशा व्यक्तीनं गोरक्षकांवरती अशा खालच्या पातळीची टीका करत असताना विचार केला पाहिजे म्हणून या ठिकाणी सकल हिंदू समाज जमा झाला. त्यांना आमचा सवाल आहे, जी खाटीक लोक, जी लोक वेगवेगळ्या मागण्यासाठी त्या ठिकाणी उभा आहेत, त्या ठिकाणी तुम्ही विविध विधायक मागणी म्हणून जर व्यवस्थित पद्धतीने आपली मांडणी संविधानिक पद्धतीने त्या ठिकाणी कदाचित मांडली असती तर त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी त्या गोष्टीबद्दल कुठलाही विरोध त्या ठिकाणी आम्ही केला नसता. पण तुम्ही जे काही गोरक्षक स्वतःच्या अंगावरती त्या ठिकाणी धोका पत्करून अहोरात्र जागरण करून वेगवेगळ्या वेळी गोसेवेचं गोरक्षणाचं काम करतात, त्यांच्यावरती तुम्ही त्या ठिकाणी टीका करत असताना स्वतःची निर्लज्ज अशी वाणी त्या ठिकाणी वापरली. त्या वाणीचा आम्ही या ठिकाणी वाच्यताही करता येत नाही. एका नीच पातळीची वाणी सदा खोत तुम्ही त्या ठिकाणी वापरली. तुमचा जाहीर निषेध महाराष्ट्रातला काय देशातला हिंदू समाज तुमच्या या भाषेला खपून घेणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये तुम्हाला आमचे बजरंग दलाचे असो, आमचे विश्व हिंदू परिषदेचे असो, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे असो, सकल हिंदू समाज त्या ठिकाणी रस्त्यावर तुम्हाला फिरू देणार नाही. आपण याची क्षमा मागावी आणि चुकी झाली असं मान्य करावं. गोरक्षक त्या ठिकाणी दिलदारपणे तुम्हाला माफी देखील त्या ठिकाणी देतील, पण तुम्ही त्या ठिकाणी गोरक्षकांवरती टीका करून त्या जिहादी मानसिकतेच्या लोकांची त्या ठिकाणी समर्थन दिलेलं आहे, जे आपल्या गोमातेला त्या ठिकाणी कापतात, वेगवेगळ्या प्रकारे त्या ठिकाणी गोमातेचं यातनामय झेल त्यांना यातना देऊन त्या ठिकाणी त्यांचा छळ करतात, कापतात, अशा लोकांना तुम्ही समर्थन करत आहात. तुमच्या घरी बैल आहेत, तुम्ही शेतकरी आहात, तुम्ही महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचे नेते म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी हरतुरं घेतात आणि त्याच शेतकऱ्याचा बळीराजा असणारा बैल, त्या ठिकाणी असणारी गोमाता यांची थोडीफार वाहतूक होत असताना तुम्हाला जर जो काही त्रास होतो तो लिगल कागदपत्रासह शासनानं वेळोवेळी वेगवेगळ्या वाहतुकीच्या नियमाटीचं पालन करून तुम्ही गोचं, गाईचं, गोधनाचं वाहतूक त्या ठिकाणी करू शकता. पण कुठलाही पुरावा त्या ठिकाणी तुम्हाला नकोय. तुम्हाला बेवारसपणे या ठिकाणी गोसेवेचं त्या ठिकाणी गाईची हत्या तुम्हाला घडवायची आहे महाराष्ट्रामध्ये, असा आमचा तुम्हाला सवाल आहे. तुम्ही वेळोवेळी ज्यावेळी तुम्हाला गोरक्षकांनी अडवले त्यावेळी तुम्हाला कागदपत्राची विचारणा त्या ठिकाणी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांमार्फत केलेली आहे. तुमच्याकडे कुठलेही पुरावे नसतील, तुम्ही गाईला जर कापायला घेऊन जात असाल तर तुम्हाला या ठिकाणचा हिंदू समाज प्रश्न विचारल्याशिवाय राहणार नाही, असं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम! जय श्रीराम!
इथे जमलेला सर्व हिंदू समाज आज गोरक्षकाच्या समर्थनात जमलेला आहे. सदाभाऊ खोत हे जे की स्वतःला शेतकरी नेते म्हणवतात, कालच पोळ्याचा हा शेतकऱ्यांचा आणि बैलाचा सण झाला आणि त्या सणाच्या दिवशी ते असं वक्तव्य करतात की खाटिकाच्या समर्थनात वक्तव्य करतात आणि गोरक्षकावर टीका टिप्पणी करतात. आमचा सवाल आहे सदाभाऊ खोत यांना, तुम्हाला का खाटकाकडून काही खंडणी भेटली आहे का गोरक्षकाच्या विरोधामधली? असं असेल तर तुम्ही तसं सांगा आणि स्पष्टपणे त्यांची बाजू मांडा. परंतु विनाकारण गोरक्षकावर खोटे आरोप आणि अश्लील भाषेमध्ये मधली टीका ही सहन केल्या जाणार नाही. येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीने आज परतूर शहरामध्ये सदाभाऊ खोतच्या विरोधामध्ये आज इथे एकत्र आलो, तसे प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक खेडापाड्यामध्ये त्यांच्या विरोधात बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, शिवप्रतिष्ठा, हिंदुस्थान तसेच सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या मार्फत त्यांच्या विरोधात आक्रोश मोर्चे निघतील. त्यांनी लवकरात लवकर या त्यांनी गोरक्षकाच्या विरोधात केलेल्या वक्तव्याच्या विरोधात माफी मागावी, अन्यथा हे त्यांच्याबद्दल जी छोटे खानी जो कार्यक्रम आज झालेला आहे हा नंतर शहर तालुका मोठ्या प्रमाणात घेण्यात येईल. आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे की तुम्ही हे जे सरकार स्थापन झालं, हे हिंदुत्ववाद्यांनी जे काम केलं त्याच्या समर्थनात हे सरकार स्थापन झालेलं आहे, ना की खाटकाच्या कोणाच्या समर्थनात. परंतु आपले काही आमदार जर अशी भूमिका जर घेत असतील तर सर्व हिंदू समाजाला याच्यावर विचार करावा लागेल आणि असे आपल्या गावातले किडे बाजूला करावे लागतील, अन्यथा यांच्या विरोधात जो आक्रोश निर्माण होईल याचा आपल्यालाही तोटा होईल. म्हणून आम्ही अशी विनंती करतो देवेंद्र फडणवीस साहेबाला की यांना या वक्तव्याबद्दल माफी मागण्यास भाग पाडावे. जय श्रीराम.
हा सदा खोत हा कृषी समाजाकडून पैसे घेतो आणि हिंदू समाजावर टीका करतो. सदा खोत हा मागच्या दाराला आलेला आमदार आहे, त्याला हिंदू समाजाची महत्व माहिती नाही अजून. सदा खोतला एवढे सांगणे, तू तुझी जबान सांभाळून नीट बोल, नाही तर हिंदू समाज तुझ्या पोस्टर येतोय. तुझ्या तयारी लाग, आम्ही आमच्या तयारीला लागलो. जय श्रीराम, गौ माता की.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.